Eknath Shinde यांनी मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या महत्त्वाकांक्षी योजनांपैकी आणखी एक योजना आता बंद होणार की काय अशा चर्चांना राजकीय वर्तुळात उधाण आलंय. शिंदे यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या कार्यकाळात पाच डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी सुरू केलेली माझी शाळा सुंदर शाळा योजना केवळ वर्षभरच राबवली गेली. मात्र नोव्हेंबर महिना उजाडला तरी या योजनेबाबत सरकारने कोणतीही घोषणा वा हालचाल केलेली नाहीये. यावरून विरोधक टीका करतायत. शिवसेना ठाकरे गटाचे नेते अंबादास दानवे यांनी ट्विट करत शिंदेंच्या आठ योजना बंद पडल्याचा दावा केलाय. गेल्या काही दिवसांपासून राज्यातील अनेक भागात हवामान पूर्णपणे कोरडं होतं. मान्सूनचा राज्यातून परतीचा प्रवास झाल्याचं बोललं जात होतं. मात्र आता नव्या अपडेटनुसार हवामानात अचानक बदल होण्याची शक्यता आहे. चौदा ऑक्टोबरपासून राज्यातील हवामानात परत एकदा बदल अपेक्षित असून किमान अठरा ऑक्टोबरपर्यंत विदर्भ, मराठवाडा आणि मध्य महाराष्ट्रात ढगाळ हवामान आणि दुपारनंतर वादळी पावसाची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर शेतकऱ्यांना काढणी केलेल्या पिकांची काळजी घेण्याचं आवाहन सरकारकडून करण्यात आलंय. शरद पवार यांचे बंधू प्रतापराव पवार यांच्या पत्नी भारती पवार यांच्या निधनानंतर पवार कुटुंबाने यंदा दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतलाय. पवार कुटुंबाने घेतलेल्या या निर्णयामुळे बारामतीतील पारंपरिक पाडवा उत्सव रद्द झालाय. दरवर्षी गोविंद बागेत शरद पवारांच्या उपस्थितीत मोठा सोहळा होत असतो, तर अजित पवार आपल्या काटेवाडीतील निवासस्थानी वेगळ्या पद्धतीने कार्यकर्त्यांना भेटतात. पण यावर्षी कोणताही कार्यक्रम होणार नाही. शरद पवार आणि सुप्रिया सुळे यांनीही यंदा दिवाळी साजरी न करण्याचा निर्णय घेतल्याचं स्पष्ट केलंय. I R C T C घोटाळ्याची सुनावणी दिल्लीच्या राऊस अव्हेन्यू न्यायालयात झाली आहे. लालू यादव, तेजस्वी यादव आणि राबडी देवी यांच्याविरुद्ध आरोप निश्चित करण्यात आले आहेत. निविदा घोटाळ्याचा संपूर्ण कट लालू यादव यांच्या माहितीने रचण्यात आला होता. त्यांचा निवेदित सहभाग होता असं न्यायालयाने म्हटलंय. हे प्रकरण दोन हजार चार ते दोन हजार नऊ या काळातील आहे, जेव्हा लालू प्रसाद यादव केंद्रीय रेल्वे मंत्री होते. दोन I R C T C हॉटेल्सच्या देखभालीचे कंत्राट खासगी फर्मला चुकीच्या पद्धतीने देण्यात आलं. या व्यवहाराच्या बदल्यात लालू कुटुंबाला पाटण्यातील मौल्यवान जमीन मिळाल्याचा तपास यंत्रणेचा दावा आहे. या वर्षीचा अर्थशास्त्रातील नोबेल पुरस्कार अमेरिकेचे जोएल मोकीर, पीटर हॉविट आणि ब्रिटनचे फिलिप अघियन या तीन अर्थशास्त्रज्ञांना देण्यात आलाय. या अर्थशास्त्रज्ञांनी नवोपक्रमामुळे आर्थिक विकास कसा होतो हे दाखवून दिले. विजेत्यांना अकरा दशलक्ष स्वीडिश क्रोना अर्थात दहा पूर्णांक तीन कोटी रुपये, सुवर्णपदक आणि प्रमाणपत्र मिळेल. हे पुरस्कार दहा डिसेंबर रोजी स्टॉकहोममध्ये प्रदान केले जातील. गेल्या काही दिवसांपासून देशभरातील विविध शहरात कोल्ड्रिफ या कफ सिरपमुळे अनेक लहान मुलांना आपला जीव गमवावा लागल्याच्या घटना समोर आल्या आहेत. आतापर्यंत विषारी कफ सिरप प्यायल्याने किमान बावीस मुलांचा मृत्यू झाल्याची प्रकरणं समोर आली आहेत. या प्रकरणात काही दिवसांपूर्वी कोल्ड्रिफ कफ सिरप बनवणाऱ्या फार्मास्युटिकल कंपनीच्या मालकाला अटक करण्यात आली होती. त्यानंतर आता तामिळनाडू सरकारने संबंधित कंपनीचा परवाना रद्द केलाय.
मागील दोन वर्षांपासून चालू असलेलं इस्रायल आणि हमासमधील युद्ध आता पूर्णपणे संपुष्टात येण्याच्या मार्गावर आहे. हा संघर्ष थांबवण्यासाठी अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी पुढाकार घेत गाझापट्टीत शांतता निर्माण व्हावी यासाठी वीस कलमी कार्यक्रम मांडला होता. हा प्रस्ताव इस्रायल आणि हमासने स्वीकारला. या कराराचा सुरुवातीचा एक भाग म्हणून ओलिसांची मुक्तता केली जाते. हमासने सात ओलीस नागरिकांची सुटका केली आहे. सलग दोन दिवसांच्या तेजीनंतर आज तेरा ऑक्टोबर रोजी भारतीय शेअर बाजारांमध्ये थोडीशी घसरण दिसून आली. कमकुवत जागतिक संकेत आणि उच्च पातळीवर नफा वसुलीचा सेन्सेक्स आणि निफ्टीवर परिणाम झाला. अमेरिका आणि चीनमधील व्यापार तणाव वाढल्याने गुंतवणूकदारांच्या भावनांवर परिणाम झाला. मात्र ऑटो, फायनान्शियल आणि टेलिकॉम समभागांमध्ये निवडक खरेदीने बाजाराला काही आधार दिलाय. या समभागांमध्ये झालेल्या तेजीमुळे गुंतवणूकदारांना आज एक्केचाळीस हजार कोटींचा नफा झालाय. व्यवहार बंद होताना सेन्सेक्स एकशे त्र्याहत्तर अंकांनी घसरून ब्याऐंशी हजार तीनशे सत्तावीसवर तर निफ्टी अठ्ठावन्न अंकांनी घसरून पंचवीस हजार दोनशे सत्तावीसवर बंद झालाय. डिझायनर मनीष मल्होत्राने शनिवारी त्याच्या घरी दिवाळी पार्टीचं आयोजन केलं होतं. अनेक बॉलिवूड सेलिब्रिटी उपस्थित असताना नीता अंबानी यांनी त्यांच्या आकर्षक लुकने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं. पण सर्वांचं लक्ष वेधून घेणारी गोष्ट म्हणजे केवळ त्यांचा लुकच नाही, तर त्यांनी बाळगलेल्या पर्सची किंमत सुमारे पंधरा कोटी रुपये असल्याचं सांगितलं जात आहे, ज्याने सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात लक्ष वेधलंय. भारत आणि वेस्ट इंडिज यांच्यातील दुसरा कसोटी सामना दिल्लीत खेळला जातोय. या सामन्यात भारताने आपला पहिला डाव पाच बाद तीनशे अठरा धावांवर घोषित केला. त्यानंतर प्रत्युत्तरात वेस्ट इंडिज संघाचा पहिला डाव दोनशे अठ्ठेचाळीस आणि दुसरा डाव तीनशे नव्वद धावांवर गारद झालाय. त्यामुळे भारताला विजयासाठी एकशे एकवीस धावांचं लक्ष्य मिळालं. या लक्ष्याचा पाठलाग करताना भारताने चौथ्या दिवस अखेर एक बाद त्रेसष्ट धावा केल्या असून विजयासाठी अजून अठ्ठावन्न धावांची गरज आहे. सध्या सुदर्शन तीस आणि राहुल पंचवीस धावांवर नाबाद आहे. उद्या सामन्याचा शेवटचा दिवस असेल.